नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची असेल, सर्वसामान्य माणसांच्या स्वाभिमानाचे असेल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही सर्वसामान्य जनता मतदारातून उत्तर देईल. महाराष्ट्र दिल्लीपुढे कधीही झुकणार नाही आणि झुकणारही नाही. अजित पवार यांनी शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली होती. यावर बोलताना अमोल कोल्हे म्हणाले की एवढ्या मोठ्या नेत्यावर मी काय बोलणार? मला तीन वेळेस संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. ज्या पद्धतीनं शिरूर मतदारसंघामध्ये काम सुरू आहे त्यामुळे हे काम बोलेल. त्यामुळे दादांच्या टीकेवर भाष्य करणं मला उचित वाटत नाही. टीकेला उत्तर द्यायला मी बांधील नाही. मी आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. त्यामुळे पवार साहेब बोलतील त्या गोष्टीला मी बांधील आहे.
मला वाटतं इतक्या मोठ्या नेत्याच्या टीकेवर मी काय बोलावं. तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे आणि ज्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काम सुरू आहे, मला वाटतं हे काम बोलेल. त्यामुळे दादांच्या टीकेवर काय उचित भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. कारण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला मी बांधील नाही. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना आदरणीय पवार साहेब जे बोलतील त्या गोष्टीनुसार वागायला मी बांधील.
परत उभा राहील का?
शंभर टक्के हा ही जी निवडणूक आहे ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची असणार आहे, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची असणार आहे, सर्वसामान्य युवकांची असणार आहे, माता भगिनींची असणार आहे आणि महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकला नाही, झुकणार नाही हे महाराष्ट्र पुन्हा दाखवून देईल असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.